उत्पत्ती या पुस्तकातून घेतलेले वाचन. अब्रामास दृष्टांतात परमेश्वराचे वचन प्राप्त झाले ते असे: अब्राम, भिवू नकोस, मी तुझी ढाल आहे, तुला मोठे प्रतिफळ मिळेल. अब्राम म्हणाला, हे प्रभू परमेश्वरा, तू मला काय देणार? मी तर निसंतान जाणार आणि दिमिश्की अलिएझर माझ्या घराचा मालक होणार. अब्राम आणखी म्हणाला, आणि पहा, तू मला काही संतान दिले नाही तर माझ्या घरात जन्मलेला दास माझा वारस होणार. तेव्हा परमेश्वराचे वचन त्याला प्राप्त झाले की, हा मनुष्य तुझा वारस होणार नाही, तर तुझ्या पोटचाच तुझा वारस होईल. मग त्याने त्याला बाहेर आणून म्हटले, आकाशाकडे दृष्टी लाव, तुला हे तारे मोजता येतील तर मोज. मग त्याने त्याला सांगितले, तुझी संतती अशीच होईल. अब्रामने परमेश्वरावर विश्वास ठेवला आणि अब्रामच्या ह्या विश्वासामुळे परमेश्वरासमोर तो नीतिमान ठरला. परमेश्वर त्याला म्हणाला, तुला हा देश वतन द्यावा म्हणून खासद्यांच्या ऊर गावातून ज्याने तुला आणले तो मीच परमेश्वर आहे. पण अब्राम म्हणाला, प्रभू परमेश्वरा, मला हे वतन मिळेल हे कशावरून? त्याने त्याला सांगितले, माझ्यासाठी तीन वर्षांची एक कालवड, तीन वर्षांची एक शेळी, तीन वर्षांचा एक एडका, एक होला आणि पारव्याचे एक पिल्लू अशी घे.
त्याने ती सर्व घेतली आणि मधोमध चिरून त्यांचे दोन दोन तुकडे केले आणि प्रत्येकाचे तुकडे समोरासमोर ठेवले. पक्षी मात्र त्याने मधोमध चिरले नाहीत. त्या शवावर हिंस्र पक्ष्यांनी झडप घातली, पण त्यांस अब्रामाने हाकलून दिले. सूर्यास्ताच्या सुमारास अब्रामास गाढ निद्रा लागली. तेव्हा घोर भीती, निबिड अंधार त्याच्यावर पडला. नंतर सूर्य मावळला आणि निबिड अंधार पडला. तेव्हा असे झाले की धुमसती आकटी आणि जळती मशाल त्या शवांच्या तुकड्यांमधून जाताना दिसली. त्या दिवशी परमेश्वराने अब्रामाशी करार करून सांगितले, मिस्राच्या नदीपासून ते महानदी फरात येतपर्यंतचा प्रदेश मी तुझ्या संतानास देतो. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांस म्हटले, खोट्या संदेष्ट्यांविषयी जपून राहा. ते मेंढरांच्या वेशाने तुमच्याकडे येतात, पण ते अंतर्यामी क्रूर लांडगे आहेत. त्यांच्या फळांवरून तुम्ही त्यांना ओळखाल. काटेरी झाडांवरून द्राक्षे किंवा रिंगणीच्या झाडांवरून अंजीर काढतात काय? त्याप्रमाणे प्रत्येक चांगल्या झाडाला चांगले फळ येते आणि वाईट झाडाला वाईट फळ येते. चांगल्या झाडाला वाईट फळे येणे शक्य नाही आणि वाईट झाडाला चांगली फळे येणे शक्य नाही. ज्या झाडाला चांगले फळ येत नाही ते प्रत्येक झाड तोडून अग्नीत टाकण्यात येते. ह्यास्तव तुम्ही त्यांच्या फळांवरून त्यांना ओळखाल.
प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.